FM band 100.6 मेगाहर्ट्झवर आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. आता ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. वर्ष 2047 पर्यंत विकसित भारताचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संकल्प पूर्ण करण्यात कृषी आणि कृषी संबंधित क्षेत्र महत्त्वाची भूमिका बजावतील, असा विश्वास केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी व्यक्त केला. नवी दिल्लीत भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या 96व्या स्थापना दिन आणि तंत्रज्ञान दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा आत्मा असून शेतकरी हा त्याचा आधारस्तंभ आहे, असं सांगून शेतकरी आणि शेती याला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य आहे, असं चौहान म्हणाले. यावेळी त्यांच्या हस्ते विविध पिकांचे 25 वाण आणि केवळ शेतकऱ्यांना समर्पित उत्पादनांचं अनावरण करण्यात आलं. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन. चंद्राबाबू नायडू यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची काल नवी दिल्ली इथं भेट घेतली. आंध्र प्रदेशची आर्थिक स्थिती आणि नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या 4 श्वेतपत्रिकांची माहिती नायडू यांनी शाह यांना यावेळी दिली. आधीच्या सरकारचे आर्थिक गैरव्यवस्थापन, भ्रष्टाचार आणि अकार्यक्षमतेमुळे राज्याचं नुकसान झाल्याचं नायडू यांनी सांगितलं. राज्याची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी राज्य आणि केंद्र मिळून एक सर्वसमावेशक योजना आखेल, असा विश्वासही नायडू यांनी या भेटीदरम्यान व्यक्त केला. कोलकाता उच्च न्यायालयानं पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि इतर तृणमूल काँग्रेसच्या नेत्यांविरुद्ध तात्पुरता प्रतिबंधात्मक आदेश जारी केला आहे. राज्यपाल CV आनंद बोस यांच्या विरोधात समाजमाध्यमांवर कोणतंही बदनामीकारक आणि चुकीचं वक्तव्य करण्यापासून त्यांना मनाई केली आहे. राज्यपाल हे घटनात्मक अधिकाराचं पद असून त्यावर वैयक्तिक हल्ले होऊ नयेत, यावर उच्च न्यायालयानं भर दिला आहे. श्रीलंकेत दांबुला इथं येत्या शुक्रवारपासून होत असलेल्या आशिया चषक T20 स्पर्धेत सहभागी होण्यासाठी भारतीय महिला क्रिकेट संघ काल कोलंबोमध्ये दाखल झाला. हरमनप्रीत कौर हिच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाची सलामीच्या सामन्यातच कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तानशी गाठ पडणार आहे. अ गटामध्ये भारत आणि पाकिस्तान व्यतिरिक्त संयुक्त अरब अमिराती आणि नेपाळच्या संघाचा समावेश आहे. तर यजमान श्रीलंकेसह मलेशिया, थायलंड आणि बांगलादेश हे संघ ब गटात आहे. सीमा शुल्क विभागानं मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरून सुमारे 13.25 किलो वजनाचं सोनं, 1 कोटी 38 लाख रुपये किमतीची इलेक्ट्रॉनिक उपकरणं आणि सुमारे 45 लाख रुपये मूल्याचं परकीय चलन जप्त केलं आहे. 10 ते 14 जुलै दरम्यान 24 वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये ही जप्ती झाली असून यात 7 जणांना अटक झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.